आदरणीय उद्धव साहेबांना ज्या प्रकारे फेम मिळतंय, ज्या प्रकारे सर्व भरभरून लोक येत आहेत, तरुण, आज मला अभिमान आहे आदित्य साहेबांचा की आम्हाला सिनेटमध्ये मा मुंबईमध्ये दहाच्या दहा ठिकाणी विजय मिळाला आणि मुंबईचं निर्विवाद मुंबईमध्ये सर्व लोक, सर्व जनता मुंबईकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी असल्याचं तरुणाईने दाखवून दिलं. त्याबद्दल मी सर्व युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांचं, आदित्य साहेबांचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि हेच यश ही खरी यशाची सुरुवात आहे आणि असंच यश संपूर्ण महाराष्ट्रात मिळेल आणि आम्ही पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे सत्ता ही पुन्हा महाराष्ट्रात येईल. ज्या वेळेला महाराष्ट्रात विकास महाविकास आघाडीची सत्ता येईल त्याच्यानंतर केंद्रामधली सत्ता ही सुद्धा कोसळलेली असेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.